मिरज रेल्वे जंक्शनच्या प्लॅटफॉर्मवर नशेडींचा धुमाकूळ, विक्रेत्यास मारहाण करून मोबाईल लुटला. मिरजेत रेल्वे जंक्शनमध्ये अंमली पदार्थाच्या व्यसनाधीनांनी धुमाकूळ घातला आहे. रेल्वे जंक्शनमधील प्रेम भदोरिया या विक्रेत्यास मारहाण करून त्याचा मोबाईल लुटण्यात आला. याबाबत प्रेम भदोरिया यांनी लोहमार्ग पोलिसात तक्रार दिली आहे. मिरज रेल्वे जंक्शन परिसरात अंमली पदार्थाच्या व्यसनाधीन गुन्हेगारांचा प्रवाशांना व नागरिकांना त्रास देण्याचा उपद्रव सुरू आहे. शुक्रवारी रात्री 7 वाजण्याच्या सुमारास प्लॅटफॉर्मवरील 1 वरील महानंद डेअरी स्टॉलवरील विक्रेता प्रेम भदोरिया यास अज्ञात नशेडी आणि त्याच्या साथीदारांनी मारहाण करून मोबाईल हिसकावून घेतला. प्रेम भदोरिया यांनी त्यांना विरोध करताच नशेडी व त्याच्या साथीदारांनी चाकू व ब्लेडचा धाक दाखवला. रेल्वे स्थानकात रात्री उशिरा जाऊन तेथील विक्रेत्यांना हत्याराचा धाक दाखवून खाद्यपदार्थ नेण्याचे प्रकार वारंवार सुरू आहे. हत्याराचा धाक दाखवून मोबाईल लुटल्याबद्दल प्रेम भदोरिया यांनी मिरज लोहमार्ग पोलिसात तक्रार दिली आहे. संबंधित गुन्हेगाराचा शोध सुरू असून त्याच्यावर कारवाई करण्यात येणार असल्याचे लोहमार्ग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संभाजी काळे यांनी सांगितले आहे. शिवाय अशा काही घटना घडल्यास तात्काळ लोहमार्ग पोलीस किंवा रेल्वे सुरक्षा दलास कळविण्याचे आवाहन त्यांनी केले आहे.
मेरा नाम प्रेम बाबू है, मैं वेंडर का काम करता हूँ साहब। मेरे हाथ में से मोबाइल फ़ोन छीन लिया और उनके मैं पीछे भजा तो मेरे से बोलता है चाकू में तेरे ठास देगा, तू इधर रहेगा नहीं इधर मेरे स्टेशन में। साहब यही मेरे साथ दुर्घटना हुई। उसके बाद दो लोग इधर भी थे, मैं उनके थोड़े पीछे गया तो लोग मेरे पैसे इधर चेक करने लगे गले में। ये मेरे साथ दुर्घटना कल किया साहब।
कितने लोग थे?
वो 5-6 लोग उधर थे साहब, मेरे पास 3 लोग थे इधर।
इस बारे में पुलिस स्टेशन से बात से
हाँ, ये साहब गया, कंप्लेंट दिया साहब ने जाके।
एका व्यसनाधीन तरुणाने एका व्यक्तीला एका व्यक्तीकडून मोबाईल घेतल्याबद्दल अशी तक्रार प्राप्त झाली आहे. याबाबत निश्चित खबरबात जे काय आहे ते माहिती करून घेऊन त्यावर कारवाई करीत आहोत. तरी आपण सर्वांच्याकडून अपेक्षा आहे की सहकार्याची अपेक्षा आहे की आपण अशा कोणत्याही प्रकारचे घटना किंवा व्यक्ती असे दिसून आल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क. मिरज लोहमार्ग पोलीस ठाणे यांच्याकडून आवाहन केले जाते की रेल्वे स्टेशन व रेल्वे स्टेशन परिसरात काही व्यसनाधीन व गुन्हेगारी प्रवृत्तीचे इसम जर आपणास किरकोळ कारणावरून किंवा कोणत्याही पद्धतीचे लूटमाराच्या उद्देशाने मारहाण करणे, वस्तू काढून घेणे अशा प्रकारचे कोणतेही कृत्य करण्याची परिस्थिती दिसत असेल तर सर्वांनी बिनचूकपणे काही न घाबरता स्टेशन ड्युटीवरील GRPचे पोलीस, RPFचे पोलीस तसेच रेल्वे पोलीस स्टेशनचे येथील पोलीस इन्स्पेक्टर यांच्याशी डायरेक्ट संपर्क साधावा. अशा पद्धतीचं कोणतेही कृत्य घडवू दिले जाणार नाही व घडणार नाही याची आम्ही खबरदारी घेतच आहोत. तरी देखील रात्री बेरात्री एकट्या दुकट्या प्रवाशाला त्रास देण्याच्या उद्देशाने, त्याच्याकडून पैसे लुटण्याच्या उद्देशाने असं होऊ शकतं. तरी आपण सर्वांनी हे आव्हान, आपल्या सर्वांना असं आव्हान आहे की अशा पद्धतीचं कोणी संशय दिसला, कोणी व्यसनाधीन जरी व्यक्ती स्टेशनच्या परिसरात दिसला तर तात्काळ आपण पोलीस स्टेशनच्या फोन क्रमांकावर वरती किंवा संबंधित जवळ कोण ड्युटीवर असतील त्या पोलीस अंमलदारांना तात्काळ सूचित करावी, जेणेकरून कोणत्याही प्रकारची एखादी अप्रिय घटना आपण टाळू शकतो व या गुन्हेगारावरती पायबंद घालू शकतो. आपल्या सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा आहे.